नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण ज्या लोकांचा खांद्यापासून हात पूर्ण खूप दुखतोय, हाताचं मनगट खूप दुखतोय, बोटं वळत नाहीयेत, बोटं खूप थरथरतात, बोटं खूप दुखतात, तर अशा लोकांना रोज कोणती सोपी योगासने करता येतील ते पाहूया. काय ना, असा जेव्हा तुम्हाला त्रास होतो तेव्हा तुम्हाला हाताची हालचाल करणारी रोज योगासने करायचे. त्याने काय होतं, तुमच्या हाताच्या ज्या आकडलेल्या नसा आहेत त्या मोकळ्या होतात, तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, मग तुमच्या हाताची हालचाल व्यवस्थित होते आणि तुमची बरीचशी दुखणी हाताची बंद होतात. त्यामुळे तुम्हाला हाताची हालचाल करणारी रोज योगासने करायचे, जे की मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ती योगासने करायला एकदम सोपी आणि खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल सकाळी किंवा संध्याकाळी, तेव्हा तुम्ही ही आरामात बेडवर बसून सुद्धा ही सहज योगासने करू शकता. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहेत. हातदुखीचे अनेक कारणं आहेत. जर तुम्ही लॅपटॉपवरती खूप वेळ काम करत असाल तरी सुद्धा तुमचा हात दुखतो, हाताला मुंग्या खूप येतात, हात अवघडल्यासारखा होतो, किंवा तुम्ही मोबाईल हातामध्ये पकडून सुद्धा त्याच्यामध्ये खूप वेळ पाहत असाल किंवा काम करत असाल तरी सुद्धा तुम्हाला हातदुखीचा त्रास होतो, किंवा तुम्ही रात्री झोपेमध्ये चुकीच्या पद्धतीने झोपला असाल तरी सुद्धा सकाळी उठल्यावरती तुमचा हात अवघडतो आणि खूप हात दुखतो, किंवा तुम्ही अभ्यास करताना खाली वाकून हातामध्ये पेन पकडून खूप वेळ लिहित असाल तरी सुद्धा तुमच्या हाताची बोटं खूप दुखतात, हाताच्या बोटांना खूप मुंग्या येतात. वय सुद्धा जास्त झाल्यावरती आपले हात खूप थरथरतात, हाताची बोटं वळत नाहीयेत, हात खूप दुखतात, असे अनेक कारणं आहेत हातदुखीची. सर्वप्रथम तुम्हाला या पद्धतीने बसून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बसता येत नसेल तर तुम्ही पाठी भिंतीला टेकून सुद्धा आरामात अगदी बेडवर बसून सुद्धा ही योगासने तुम्ही रोज करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम दोन्ही हात समोर घ्यायचे, या पद्धतीने श्वास भरत हाताची बोटं आतमध्ये घ्यायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने, या पद्धतीने श्वास भरत आतमध्ये घ्या, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने, या पद्धतीने तुम्हाला रोज दहा वेळा करायचं आहे. या पद्धतीने जर तुमच्या हाताची बोटं वळत नाही आहेत, हाताच्या बोटांना खूप मुंग्या येतात, थरथरतात वय झाल्यावरती खूप, तर तुम्हाला लगेच फरक जाणवणार आहे याच्यामध्ये. त्यामुळे हाताच्या बोटांचा सुद्धा आपल्याला रोज व्यायाम करायचा आहे या पद्धतीने. परत आपल्याला हाताच्या मुठी करायच्या आहेत, अंगठा आतमध्ये घ्या, त्याच्यावरती बोटं ठेवायचे आहेत आणि राऊंडमध्ये फिरवायचे आहेत क्लॉकवाईज या पद्धतीने. जर तुमच्या हाताचे मनगट खूप दुखत आहेत तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. उलट दिशेने दहा वेळा करा, क्लॉकवाईज दहा वेळा, अँटी क्लॉकवाईज दहा वेळा, या पद्धतीने. जर तुमचे खूपच मनगट दुखतंय तर हळूहळू तुम्हाला जसं जमेल तसं रोज हळूहळू करायचं या पद्धतीने. परत एल्बोज फोल्ड करायचे या पद्धतीने आणि हात आपले खांद्यावरती ठेवायचे. जर तुमचे खूपच दुखतायत, हात होत नाहीत, वळत नाही, इथपर्यंत झालं तरी चालेल. जेवढं तुम्हाला सुरुवातीला होतंय तितकं हळूहळू करायचं या पद्धतीने. जेवढं तुम्हाला Pain सहन होत आहे त्या पद्धतीने करा हळूहळू. दहा काउंट करायचे त्याचे पण तुम्हाला रोज.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये परत आपल्याला हाताच्या मुठी करायच्या आहेत. श्वास सोडत खाली घ्या, श्वास भरत वरच्या दिशेने, श्वास सोडत खाली, श्वास भरत वरती. याचे पण तुम्हाला रोज दहा काउंट करायचे आहेत. पूर्ण हाताचे मनगट खालच्या दिशेने वरच्या दिशेने, जो काय पूर्ण हातावरती ताण येतोय तो फील करायचा आहे. जेव्हा तुम्ही हाताच्या मुठी खाली घेताय तेव्हा तुम्हाला वरच्या दिशेने जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. जेव्हा तुम्ही वरती घेताय तेव्हा खाली जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. जर तुमच्या हाताचे मनगट दुखतायत तर तुम्हाला लगेच ह्या आसनाने आराम मिळणार आहे. या पद्धतीने दहा काउंट करा रोज. नेक्स्टमध्ये आपल्याला परत हात समोर घ्यायचा आहे. दुसऱ्या हाताने आपल्याला हाताची बोटं पकडायचे आहेत आणि आपल्या चेहऱ्याकडे खेचायचे आहेत. या पद्धतीने जो काय पूर्ण हातावरती इकडे ताण येतो, स्ट्रेचिंग होते ते फील करायचं आहे. जेव्हा तुम्ही बोटं वरच्या दिशेने खेचताय तेव्हा तुम्हाला इकडे खालच्या दिशेने ताण येतोय, स्ट्रेचिंग होतंय, ते पूर्ण फील करायचं आहे. होल्ड करा दहा सेकंड. परत खालच्या दिशेने बोटं घ्यायचे आणि आपल्याकडे खेचायचे आहेत. जेव्हा तुम्ही खालच्या दिशेने बोटं घेताय तेव्हा इकडे वरती जे काय स्ट्रेचिंग होतंय ते फील करायचं आहे. या पद्धतीने होल्ड करा दहा सेकंड. जर तुम्ही रोज करायला लागला आठ दिवस तर तुम्हाला मग वीस सेकंड तीस सेकंड होल्ड करायचं आहे. परत दुसरा हात समोर घ्यायचा आहे, दुसऱ्या हाताने पकडा, बोटं आपल्याकडे खेचायचे आहेत, होल्ड करा दहा सेकंद. जर तुमची बोटं खूप दुखत आहेत तर हळूहळू करा, जेवढं तुम्हाला जमतंय Pain त्या हिशोबाने हळूहळू करायचं आहे. खालच्या दिशेने पण दहा सेकंड होल्ड करा. प्रचंड प्रमाणात आपल्या हातावरती ताण येतोय तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे. जर तुमचा हात खूप दुखतोय, सरळ होत नाही असा झाला तरी चालेल, जेवढं तुम्हाला करता येते तितकं करायचं आहे, पण रोज करायचं आहे. या पद्धतीने जो काय ताण येतो हातावरती, स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे आणि हाताची बोटं फक्त आपल्याला हलवून घ्यायचे. तुम्ही दोन्ही हात साईडला पण घेऊ शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्या पद्धतीने हात ठेवायचे आणि हाताची बोटं फक्त हलवायचे. जर तुमच्या हाताला खूप मुंग्या येत आहेत, हाताची बोटं खूप दुखत आहेत, थरथरत आहेत, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. हे तुम्हाला रोज दहा सेकंद वीस सेकंद किंवा लगेच तुमच्या हाताला कधी कधी मुंग्या येतात, आपण खूप वेळ मोबाईल हातात पकडल्यावरती तरीसुद्धा मोबाईल खाली ठेवून तुम्ही अशा हाताची बोटं फक्त हलवून घेतली तरी चालेल. तुम्ही दोन्ही हात साईडला ठेवून पण हाताची बोटं हलवू शकता या पद्धतीने. हे तुम्हाला रोज दहा ते वीस सेकंद करायचं आहे. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे, शोल्डर अप करायचे आणि राऊंडमध्ये फिरवायचे. पूर्ण हात पण आपल्याला गुडघ्यांवरती राऊंडमध्ये फिरवायचे आहेत, खांदे पण पूर्ण वरती घ्या आणि राऊंडमध्ये फिरवा. या पद्धतीने तुम्हाला रोज दहा काउंट करायचे. जर तुमचे खांदे दुखत आहेत, हात खूप दुखतोय तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमचे खूपच खांदे दुखतात आणि तुम्ही हा व्यायाम प्रकार करायला लागला तर तुम्हाला लगेचच आराम मिळणार आहे. उलट दिशेने पण तुम्हाला रोज दहा करायचे आहेत काउंट या पद्धतीने. खूप इफेक्टिव्ह आहे. जर खांदे दुखत आहेत, हात दुखत आहेत त्याच्यासाठी हे आसन या पद्धतीने. जर तुम्हाला होत नाही हळूहळू करा, काय हरकत नाही. सुरुवातीला जमत नाही, अगदी खांदे खूप तुमचे हलत नाही आहेत तर इतकं झालं तरी चालेल. जेवढं तुम्हाला स्ट्रेचिंग जमतंय तितकं हळूहळू करा.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे आहेत, हाताच्या मुठी करायच्या आहेत या पद्धतीने. श्वास भरत दोन्ही हात बाहेर घ्या, श्वास सोडत आतमध्ये. याच्यात पण तुम्हाला रोज दहा काउंट करायचे. तर तुमचे हात खूप दुखत आहेत, पाठी होत नाही इथपर्यंत झालं सुरुवातीला तरी चालेल, तरी पण तुम्हाला रोज करायचं. मग तुमचेसुद्धा हात असे पूर्ण पाठी जाणार आहेत आणि हळूहळू तुमचं पूर्ण हाताचं दुखणं कमी होणार आहे आणि एक दिवशी पूर्ण बंद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्यायाम प्रकार रोज करायचा या पद्धतीने. जेवढं तुम्हाला होतं इथपर्यंत झालं तरी चालेल, सुरुवातीला काय हरकत नाही, जेवढं होतं आहे तितकंच करा. आणि जो काय पूर्ण हातावरती ताण आहे तो स्ट्रेचिंग होते ते फील करायचं आहे या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज दहा काउंट करायचे. पाठीचा कणा सरळच ठेवायचा आहे. तर तुमची पाठ पण खूप दुखते तर अगदी तुम्ही पाठी भिंतीला टेकून सुद्धा निवांत आरामात बसलात तरी चालेल. या पद्धतीने दहा काउंट करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हाताची बोटं आपल्याला वाकवून घ्यायचे आहेत आणि बोटं एकमेकांमध्ये पकडायचे या पद्धतीने आणि उजवा हात उजवीकडे खेचायचा, डावा हात डावीकडे खेचायचा. पूर्ण जो काय हातावरती ताण येतो तो पूर्ण फील करा या पद्धतीने. होल्ड करा दहा सेकंड. जर तुम्ही रोज करायला लागला तर मग वीस सेकंड तीस सेकंड तुम्हाला होल्ड करायचं आहे आणि प्रचंड प्रमाणात तुमच्या हातावरती ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. जर तुमचे हात दुखत आहेत, बोटं दुखत आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी तुम्ही खाली ठेवून सुद्धा आरामात या पद्धतीने भिंतीला टेकून सुद्धा केलं तरी चालेल. या पद्धतीने जास्तीत जास्त ताण देऊन दोन्ही बोटांना आपल्याला पकडायचं आणि खेचायचं या पद्धतीने. दोन्ही हाताच्या जितकं खेचता येईल तुम्हाला आतमध्ये तितकं खेचायचं आहे आणि होल्ड करायचं आहे. नेक्स्टमध्ये दोन्ही हात एकमेकावरती ठेवायचे त्या पद्धतीने. श्वास भरत पूर्ण बोटं वरती घ्यायचे, परत श्वास सोडत जसा हात होता तसा आपल्याला सरळ ठेवायचा, परत वरती खाली या पद्धतीने. तर तुमच्या हाताची बोटं खूप थरथरत आहेत, हाताला खूप मुंग्या येत आहेत, बोटं खूप दुखत आहेत, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. या पद्धतीने दहा वेळा करायचं तुम्हाला या पद्धतीने. लगेच तुम्हाला आराम जाणवणार आहे. जर तुमची खूप बोटं दुखत आहेत, मुंग्या येत आहेत, हाताची बोटं खूप थरथरत आहेत तर त्याच्यासाठी या पद्धतीने दहा वेळा करा. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात एकमेकावरती हाणायचे त्या पद्धतीने. याचे सुद्धा तुम्हाला रोज दहा काउंट करायचे. जर तुमच्या हाताला खूप मुंग्या येत आहेत, हाताची बोटं खूप थरथरत आहेत तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. या पद्धतीने रोज दहा वेळा करायचे. रिलॅक्स. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला दोन्ही हाताचं घर्षण करायचं आहे या पद्धतीने. दहा सेकंद तुम्हाला या पद्धतीने दोन्ही हात एकमेकावरती घासून घ्यायचे. पूर्ण हात आपला गरम झाला पाहिजे. तुमच्या हाताला मुंग्या येणं किंवा थरथरणं लगेच कमी होणार आहे जर तुम्ही असं रोज हा व्यायाम प्रकार केला तर. रिलॅक्स. अशा प्रकारे तुम्हाला हा व्यायाम प्रकार रोज करायचा आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.